सामाजिक कार्यकर्ता ॲडव्होकेट दिपक सोनावणे यांनी व्यक्त केली नाराजगी. जाचक अटींमुळे मतदानापासून वंचित. गोरेगावात मतदान करण्यासाठी असंघटित कामगार, महिला, युवक मोठ्या प्रमाणात बाहेर पडले असताना निवडणूक आयोगाच्या जाचक अटी, मोबाईल आणि बॅग घेऊन जाण्यास परवानगी नाही. बॅग आणि मोबाईल ठेवण्यासाठी जागा उपलब्ध नसल्याने कामगार वर्ग मतदार मतदान न करता कामाला जात आहे आणि मतदानापासून वंचित राहत असून या क्षुल्लक कारणामुळे मतदानाची टक्केवारी कमी होत आहे आणि याची दखल निवडणूक आयुक्त यांनी घेऊन त्याची व्यवस्था करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ता ॲडव्होकेट दिपक सोनावणे यांनी केली आहे.
कसं ना कामाला जाणार, वोटिंग करणार का काय करणार? हा कुठला कायदा काढलाय?
गोरेगावमध्ये मोठ्या प्रमाणात लोक मतदान करायला बाहेर पडलेत, पण असं असताना निवडणूक कार्यालयाच्या माध्यमातून जो काही आदेश आलाय, जो फतवा आलाय की मतदान केंद्रामध्ये कुठल्याही पद्धतीचं मोबाईल किंवा पर्स घेऊन जायचं नाही.
मग ना तिथपर्यंत तिकडे घरात उभं राहील ना.
गोरेगावमध्ये मोठ्या प्रमाणात असंघटित कामगार आहे, त्या कामगारांसोबत ते कामाला जातात, ते कामाला जाताना बॅग घेऊन जाणं, मोबाईल घेऊन जाणं हे होणारच. अशा वेळी हा संपूर्ण कामगार वर्ग आज इथे मतदानासाठी प्रतीक्षित आहे, कारण आम्हाला आतमध्ये जायला मिळत नाही, मोबाईल आहे आणि पर्स आहे. आता हे मोबाईल आणि पर्स ठेवायला जागाच नाही आहे आणि मग ही जागा उपलब्ध होत नसेल तर यांनी मतदान करायचं नाही का आणि हे परत कामाला जाणार नाही का?
हे काय हे काय उभं राहतील का हे लोक? मग हे लोक उभे राह.
या का या कारणामुळे गोरेगावातल्या मतदानाचा टक्का हा कमी होऊ शकतो आणि याला जबाबदार निवडणूक कार्यालय आणि पोलीस प्रशासन असणार आहे.
मग कमी पडणार. कार्यालय आयुक्त आहे बस.
दीड तास बंद आहे मशीन, दीड तास बंद मशीन आहे.
दीड आणि दीड तास मशीन बंद लगेच झाली का?
Two seventy part number two seventy बंद आहे.
दोन तासात दीड तास बंद बंद म्हणजे हा मोदीचा कायदा आहे का? कुठला कायदा आहे? लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये लोकांना स- मतदान देण्याचा हक्क आहे. तसं त्यांनी त्यांनी प्रबंध करायला पाहिजे होतो.
हे असे
प्रत्येक वर्कर लोक कसा जाणार, कसा जाणार?
त्यामुळे
त्याचा जर मोबाईल आहे, त्याची बॅग राहणार, मग तो एकटा कसा ठेवून त्यांची आणि प्रबंध करायला पाहिजे होता प्रत्येक मतदार यायला मतदारांना द्यायला पाहिजे होता.
मी आम्ही राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांना विनंती करतोय की आपण तातडीने आपल्या निवडणूक केंद्राला यंत्रणेला सांगा की मोबाईल स्विच ऑफ करून आतमध्ये घेऊन जाऊ शकतात आणि बॅग ही बाहेर ठेवू शकतात.
हा. सांगा, घेऊन जा. हा हा
आज बॅग, पर्स, मोबाईल घेऊन जायला मना आहे, त्यामुळे मतदानाचा टक्का कमी होतोय आणि हे सगळे सगळे थांबलेत की यांच्या बॅगा कोण सांभाळेल?
हा कमी पण हे लोक किती उभे आहेत? हे सगळं उभे आहेत आज कोण सांभाळे? कायदा काढलाय त्याला वोटिंग मध्ये शेवट मिळते मला वोटिंग द्यायचं का बा लोकांनी? बहिष्कार टाका त्यांच्यावर, बहिष्कार टाका.